ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथ येथे राहणारा शंकरलाल पांडे यांचा बारा वर्षांचा मुलगा त्यागी पांडे चार जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता ट्युशनसाठी घरातून निघाला होता. तो इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून लिफ्टने खाली येत असताना लिफ्ट नवव्या मजल्यावर थांबली. दरवाजासमोर कोणीच नसल्याने त्याने दरवाजा बंद करण्यासाठी बटन दाबले. पण दरवाजा बंद होत असतानाच नवव्या मजल्यावर राहणारा कैलास थावाणी हा लिफ्टमध्ये शिरला आणि लहानग्या त्यागीच्या कानशिलात मारहाण करण्यास सुरुवात केली. एवढ्यावरच न थांबता त्याने त्यागीच्या हाताचा चावा घेतला. त्यावेळी लिफ्टमध्ये हाऊसकीपिंग करणारी महिला उपस्थित होती. तिने प्रसंगावधान राखत लिफ्ट तळ मजल्यावर थांबवल्यावर त्यागीला लिफ्टमधून बाहेर काढले. मात्र लॉबीमध्ये पुन्हा एकदा कैलासने त्यागीवर हात उचलला. यावेळी सुरक्षारक्षक आणि काही रहिवाशांनी हस्तक्षेप करत त्यागीचा बचाव केला आणि त्याला घरी पाठवले. या घटनेनंतर त्यागीच्या आईने शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला, ज्यामुळे पांडे कुटुंबियांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
दिवशी लिफ्टमधून आला, त्या दिवशी लिफ्टमधून आला, त्या पोरा इथे मारत होता. आम्ही लोक पाच सहा जण सगळे मिळून त्याला सोडवले, मग तो सटकून गेला.
पण का मारत का होता?
काय माहिती ते कारण नाही बोलला.
तो लहान पोराला मारत होता.
हा लहान पोरा, बारा तेरा वर्षाचा मुलगा आहे.
शंकरलाल पांडे नाम है और ये घटना आपका पटेल जीवन बिल्डिंग का है. मैं इसमें रहता हूँ अपने फैमिली के साथ, चौदह सौ छः में रहता हूँ. मेरा बेटा उस दिन फ्राइडे के दिन आ, क्लासेस के लिए जा रहा था. चौदह महले से जैसे नौ महले पे आया तो उसका एक दोस्त मोहित करके रहता है कोई, वो उसका पापा लिफ्ट पे आ, जैसे मेरा बेटा ने लिफ्ट का बटन ये, उसने दबाया, फिर वो खुला, फिर वो अंदर आया तो उसने सीधा आते ही लिफ्ट के अंदर मेरा बेटे को मारना चालू किया और मारते मारते नीचे तक लाया, फिर लॉबी पे भी मारा. वॉचमैन काका छुटाया, फिर भी नहीं छोड़ रहा था वो. वो वीडियो भी मेरे पास दर्ज है. प्लस वो हाउस कीपिंग वाले भी बोल रहा था कि भाई क्यों मार रहे हो, बच्चे का क्या गलती है, मेरा बच्चा बारह तेरह साल का है. वो बोलता है तू बाहर मिल, तेरे को चाकू से मार के मैं फेंक दूंगा.
तो इसके बाद आप पुलिस में गए तो क्या हुआ?
आ, पुलिस में गया फ्राइडे को, मेरा एक एन सी लिया और मुझे बोला तुम जाओ यहाँ से, उसके बाद तुम कोर्ट पे जाओ, मेरा कोई सुनवाई नहीं कर रहा है पुलिस वाले. और उनको मैंने बोला तो वो बोलता है तुम कोर्ट में जाओ, और वो सामने वाले को पुलिस फुल प्रोटेक्शन कर रही है और मुझे बोलता है तुम कोर्ट में जाओ, तुम्हारा एन सी दर्ज किया हूँ ना, तुम घड़ी घड़ी इधर क्यों आते हो.
तो आपने बोला नहीं पुलिस को एफ I R करो?
मी चौदा माळ्यावरून, तो आला चौदा माळ्यावरून, तर मी दहा माळ्यावर खाली बालडी ठेवली आणि नऊ माळ्यावर आले तर तो मारत मारत त्याला आला. बटन त्या पोराने वाटलं त्याला कोण नसेल तर त्यांनी बटन बंद केला, तर त्या जाड्याने बटन चालू केला, तर त्याला तो मारत होता. मा तर मी त्याला बोललं कशाला मारतोय बाबा, काय गलती आहे तुझी, गलती झाली असेल तर त्याच्या मम्मी पप्पाला फोन करून बोलव. तर तो माझा ऐकला नाही, तर त्याला तो असं चावत होता, तो पटकन तो खाली बसला पोरगा. मग तो लिफ्टमध्ये आहे, तर मी त्याच्या हाताला धरला आणि त्याला बाहेर काढला, तरी पण तो इथं ऐकत नव्हता, त्याला मारत होता. मग ती दहा माळ्यावरची बाई आली, तिला तिने पण बोललं क्यों मारे भाई, क्या गलती किया. तर तो मोटू बोलायला लागला की तुम्हारा बेटा आहे क्या, तुम्हारा बच्चा आहे का, असं करून त्याला सांगत होता. ती सांगत होती त्याला, तर त्यांनी मारत तरी पण इथं ऐकत नव्हता, तो मारत होता.
मग नंतर काय झालं?
हां, नंतर मला एवढंच एवढंच माहिती होतं, जेवढं माझ्या इथं आलं मी त्याला पळवलं बाहेर, त्याला फक्त एवढंच बोलली की मम्मी पप्पाला फोन कर आणि अर्जंट बोलव, बस एवढंच बघितलं आणि मग मी गेली सर. मग याच्या पुढं मला नाही माहिती.
तुमचं नाव काय पूर्ण?
सारिका, सारिका राजू भोसले.
आपका नाम क्या है?
त्यागी पांडे.
क्या हुआ था उस दिन आपके साथ?
मैं लिफ्ट से आ रहा था तो नाइन्थ फ्लोर पे लिफ्ट रुकी, तो कोई सामने था नहीं, तो मैंने लिफ्ट को बंद किया, तो वो अंकल आए, फिर मेरे को कुछ बोला नहीं, मेरे को मारना स्टार्ट कर दिया अंकल ने. मैं बोला अंकल क्यों मार रहे हो, क्यों मार रहे हो? तो अंकल ने मेरे को दांती काटा और बोल रहे तू बाहर मिल, मैं तेरे को चाकू से मार दूंगा.
लेकिन क्यों ऐसा बोल रहे थे वो?
अ, पता नहीं.
उनका उनका बेटा और आप दोस्त हो?
हाँ.
क्या आप, उनका कुछ झगड़ा है?
नहीं नहीं.
कुछ गुस्सा था अंकल का आपके ऊपर?
नहीं.
कहाँ पर काटा आपको अंकल ने?
हाथ पे. मैंने अंकल को धक्का दे दिया.
अंबरनाथमधील पोलेगाव परिसरातील पटेल झेनॉन या गृहप्रकल्पात राहणाऱ्या बारा वर्षाच्या मुलावर लिफ्टमध्ये झालेल्या मारहाणीच्या घटनेप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. असे असतानाही पोलिसांकडून अदलपत्र गुन्हा दाखल करीत गुन्हेगाराला मोकाट रान दिले होते. पत्रकारांनी हा प्रश्न उचलून धरल्यावर पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या आदेशानंतर शिवाजीनगर पोलिसांनी कैलास तनवाणी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा एका उच्चभ्रू सोसायटीतला हा प्रकार आहे. यामध्ये संबंधित जो अपराधी व्यक्ती आहे त्यांनी अल्पवयीन मुलास विनाकारण मारहाण केल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगाने जशी खबर आम्हाला मिळाली त्यानंतर आम्ही संबंधित इसमाविरुद्ध दखलपात्र अपराधाची तक्रार जी आहे ती संबंधित मुलाच्या वडिलांनी दिल्याने दाखल केलेली आहे. त्यामध्ये बी एन एस एकशे अठरा एक सेक्शन आणि इतर तीनशे एक्कावन्न सेक्शन खाली यामध्ये कारवाई केलेली आहे. असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून आरोपितांवर वेळीच कायदेशीर कारवाई आपण केलेली आहे आणि प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.